मी आलो आहे सादळे मादळे येथे. एक लोप पावत चाललेली कला लेझिम. पूर्वीच्या काळी लेझिम करमणुकीची साधनं नव्हती, त्यावेळी लेझिम खेळून आपले करमणूक करत होते. पण या सादळे मादळे गावातल्या सगळ्या ग्रामस्थांनी ते लेझिमचं अजूनही जपलेलं आहे. त्यांचा लेझिमीचा डाव आता आपण इथनं पुढचा बघूया. तुम्ही करमणूक करून घ्या. हलगी अशी चढवून आणल्यानंतर तिची ट्रायल घेतली जाते. हलगी ट्रायल घेतल्यानंतर बघा, हे अशी अंगात शिरशिरी यावी असा हा हलगीचा ठेका आहे. व्हिडिओ रात्रीचा मी केल्यामुळं जरा मोबाईलला क्लॅरिटी नसल्यामुळे हे हलगी सम्राट आणि क्लॅरिटी नसल्यामुळे जरा क्लिअर आलेला नाही, तरी पण मित्रांनो जरा सांभाळून घ्या, लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. आणि हे लेझमीच आता चालू करतायत बघा डाव सगळेजण, नियोजन चाललंय. जे मुख्य आहेत ते सगळ्यांना सूचना देत आहेत की बाबा कसा कुठला डाव खेळायचा, काय खेळायचं, कसं खेळायचं, चालू आहे यांचं. हा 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 हे शिट्टी घातल्यानंतर डाव चेंज होतो बरं का, म्हणजे पोझिशन चेंज होते. हे बघा तरुणातला जल्लोष बघा, जल्लोष बघा तरुणांचा किती आहे. आजची पिढीसुद्धा याला एवढं सपोर्ट करायला लागले का नाही. आजच्या पिढीला सुद्धा आश्चर्य म्हणावं लागेल की आजची पिढीसुद्धा लेझमीकडं आकर्षित होते. याचं सगळ्यांच्या यानं ते चांगली गोष्ट आहे. आणि लेझिम हा मूळ प्रकार हा व्यायाम प्रकार आहे. व्यायाम प्रकार असल्यामुळं सर्वांग सुंदर व्यायाम या लेझिमीत केला जातो किंवा होतो, पण ते खेळलं पाहिजे. आता आजकाल ते सगळं लोप होत चाललंय. आता बघूया कसं कसं काय काय करतात हे सगळे. हलगीचा आवाज ऐकला की कितीही आजारी, कितीही कंटाळा आलेला माणूस घरात झोपलेला असू दे, हलगीचा आवाज ऐकला की वयस्कातला वयस्क माणूस सुद्धा तिथं त्याची खेळण्याचा त्याला मोहच आवरता येणार नाही किंवा तो ऐकण्याचा मोह आवरता येणार नाही. खूप चांगल्या पद्धतीने खेळायला लागलेत सगळे. अरे वा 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 वा, बघा ठेका कसा आहे यांचा. जपले जपले यांनी कला जपले अजून. खूप खूप सादळे मादळे गाव तुमचं खूप खूप धन्यवाद. एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी माझ्या चॅनलला. तुमच्या सपोर्टची गरज आहे, जेणेकरून जास्तीत जास्त व्हायरल होऊन आज जुन्या जुन्या चालीरीती परत यायला.